मालेगावात मध्यरात्री मृत्यूचा नाट्यपूर्ण खेळ, वाढत्या गुन्हेगारीने शहर हादरले. मालेगाव शहरातील नानावटी पेट्रोल पंपाजवळ मध्यरात्रीच्या सुमारास झालेल्या थरारक घटनेत नितीन अर्जुन निकम या मनपा कर्मचाऱ्याचा भर रस्त्यावर खून करण्यात आला. तीन अज्ञात इसमांनी दुचाकीवर धारदार शस्त्र, लाकडी दांडके व दगडाचा वापर करत चेहऱ्यावर वार करून निर्घृण हत्या केली. ही घटना रात्री अंदाजे बारा वाजता घडली असून शहरातील सीसीटीव्हीमध्ये संपूर्ण घटना कैद झाली आहे. आठवडाभरात मालेगावात गोळीबार, धारदार शस्त्रांनी मारहाण आणि आता पुन्हा खून या घटना पाहता शहरातील कायदा सुव्यवस्थेवर गंभीर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. मालेगाव बीडच्या मार्गावर शहरात सातत्याने होणाऱ्या गुन्ह्यांमुळे नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण आहे. भर दिवसा किंवा रात्री कोणतीही काळजी न घेता गुन्हे घडत असल्याने पोलीस प्रशासन झोपेत असल्याचा आरोप होत आहे. पोलिसांनी तातडीने कारवाई करीत दोषींना अटक करावी अशी मागणी होत असून मनपाच्या कर्मचाऱ्यांची हत्या झाल्याने प्रशासनातही खळबळ उडाली आहे. सीसीटीव्ही फुटेजमुळे आरोपी लवकर गजाआड होण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. एस नाईन टीव्ही न्यूजसाठी गणेश शिंदे, मालेगाव.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.